आज आपण रेसिपी पाहणार नाही आहोत, तर त्याऐवजी आपण टिप्स पाहणार आहोत की ज्यामुळे तुमचा वेळ आणि खर्च दोन्ही वाचणार आहे. बऱ्याचदा असं होतं ना, टूथपेस्ट संपली की आपण फेकून देतो, पण आज मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही टूथपेस्टची ट्यूब अजिबात फेकून देणार नाही. तर चला सगळ्यात आधी आपण याचे तुकडे करून घेऊया. तर मी थोडे मोठे अंतरावरती तुकडे करून घेत आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते. पहा, इथे आपण जी ट्यूब फेकून देणार होतो त्यामध्ये शिल्लक राहिलेली ट्यूब किती प्रमाणात असते. आता एवढी ट्यूब बाकी असलेली आपण ही ट्यूब फेकून देणार होतो. आता मी तुम्हाला टूथपेस्टच्या काही टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता हे तुकडे करून घेतलेले आहेत ते मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, याच्या आतमध्ये पण बरीचशी टूथपेस्ट शिल्लक असते. आता आपण पाहणार आहोत टिप्स नंबर एक. आता मी इथे हे चांदीच्या पैजणी घेतल्या आहेत, ते आपण टूथपेस्टने घासून घ्यायचे आहेत. हे टूथपेस्टने आपण पैजण घासली ना की आप पैजणीवरची घाण सगळी किंवा मळ, बारीक कण असतात घाण, ते सगळे निघून जातात आणि एकदम स्वच्छ अशी आपली ही पैजण होते.
इथे आपली ना पैजण घासून झाली आहे. आता एका पाण्याने आपण ही ना धुवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा मी पाणी घेतलं आहे आणि त्याने धुवून घेतली आहे. खूप छान अशी ही आपली पैजण धुवून झाली आहे आणि एकदम चकाचक अशी त्याच्या आतमधली घाण पण सगळी मळ निघून गेलेली आहे. बघा खूप छान अशी झालेली आहे. आता मी तुम्हाला टीप नंबर दोन सांगणार आहे. तर इथे मी हा एक कप घेतला आहे आणि त्याला बघा खूप चिकट अशी घाण झालेली आहे, तेलकट. आता हे आपण घासून घ्यायचं आहे. आता कशी मी घासते ते तुम्हाला मी दाखवते.
हा कप पण आपण ना एकदम छान असा घासून घेणार आहोत. तर त्यासाठी मी ना या ब्रशने ना या कपाला हे बघा कॉलगेट लावून घेणार आहे. पूर्ण कपाला आपण ना कॉलगेट लावून घ्यायची आणि पाच मिनटं असाच ठेवायचा आणि त्यानंतर आपण हा घासून घ्यायचा.
तर आता मी ना इथे कात्याचा वापर करणार आहे. काता थोडासा ना ओला करून घ्यायचा पाण्याने आणि हा घासून घ्यायचा आहे. ते बघा खूप छान असं ना हा असा एकदम स्वच्छ होतो कप. तुम्हाला मी दाखवते बघा कशा पद्धतीने मी घासून घेते. छान असं घासून घ्यायचा. याच्यावरचे डाग वगैरे सगळे ना निघून जातात. आतमध्ये जे चिकट झालेलं असतं ना कपाच्या आतमध्ये तेही पूर्ण असं निघून जातं. कप आपला इथे घासून झालेला आहे. आता आपण ना एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हा कप धुवून घ्यायचा आहे. तुम्हाला हा मी कप कसा एकदम नवीन कोरा झाला आहे ते दाखवणारच आहे. पहिलं मी बाहेरून धुवून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला आतमधूनही दाखवते. खूप असा छान असा आपला कप घासून झालेला आहे, नवीन कोरा असा तयार झालेला आहे कप. इथे तुम्ही पाहू शकता बाहेरून आतून व मागून पण स्वच्छ असा झालेला आहे आणि एकदम नवीन कोरा असा आपला हा कप दिसत आहे. आता आपण पाहणार आहोत टीप नंबर तीन. हे बघा, हे खलबत्ता आपला असा पण ठे वापरत नसलो तर आपला एकदम खराब असा होतो, आतून ग्रीन असा त्याला कलर येतो बुरशीसारखा असा. तर आता तेही आपण साफ करून घेणार आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, इथे मी ह्या ब्रशने कॉलगेट लावून घ्यायची आहे आणि हाही आपण छान असा नवीन कोरा करणार आहोत. याला पण काय करायचं, पाच मिनटं ब्रशने घासून ठेवून द्यायचं आहे आणि नंतर आपण हे कात्याने घासून घेणार आहोत. एकदम नवीन कोरा असा हा तयार होतो खलबत्ता. एव्हा इथे मी कॉलगेट लावून घेतली आहे आणि पाच मिनटं असंच ठेवलेलं होतं. आता आपण हे सुद्धा ना कात्याने घासून घ्यायचं आहे. काता थोडासा ओला करायचा आणि आपण हा खलबत्ता घासून घ्यायचा आहे. ते सर्व आतलं वगैरे ग्रीन झालेलं एकदम स्वच्छ होतं. इथे तुम्ही पाहू शकता बघा, मी इथे काता घेतला आहे आणि त्याने घासून घेतला आहे. आता मी हे सुद्धा खलबत्तासुद्धा पाण्याने धुवून घेणार आहे. हा पण आपला खूप स्वच्छ असा झाला आहे मागून पुढून आणि आतूनही खूप छान असा नवीन कोरा झालेला आहे.
अशा पद्धतीने आपला खलबत्ता घासून झालेला आहे. हे बघा, मागून पुढून खूप छान असा घासून झाला आहे. सर्व हे याच्यावरचं पण काळपटपणा निघून गेलेली आहे. आता आपण टीप नंबर चार पाहणार आहोत. तर आता आपण हा मिक्सर घेतलेला आहे. आता मिक्सर म्हटला की त्याला बरीचशी घाण लागतेच आणि व्हाईट असल्यावरती चटणीचे डाग वगैरे जास्त प्रमाणात दिसतात आणि आपला हात वगैरे लागला ना चटणीचा तोही डाग लागतो. तर आता ते डाग आपण काढायचे कसे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आता मी इथे बघा कात्याला थोडासा कॉलगेट लावून घेतली आहे, म्हणजे टूथपेस्ट लावून घेतली आहे आणि त्याने आपण हे घासून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही आहे, थोडासा कात्याला फक्त काता ओला करून घ्यायचा आहे, कारण पाणी आहे मिक्सरला लागलं नाही पाहिजे. हे बघा, जसं तुम्हाला वाटत असेल तर ह्या जे साईडचे साईडला हे आहे ना कप्पे, त्याच्या त्याला तुम्ही चिकटपट्टी लावून ठेवू शकता. जर तुम्हाला वाटत असेल तर की आप आतमध्ये वगैरे कॉलगेट किंवा पाणी जाईल तर ते बंद करून घ्यायचं आणि घासून घ्यायचं. पण ह्या टूथपेस्टने ना मिक्सर आपला खूप छान असा साफ होतो. तुम्ही आता इथे पहा, एकदम असं नवीन कोरा असा हा मिक्सर आपला दिसतो असं घासल्यामुळे, आणि सर्व डाग पण निघून जातात. मिक्सरची वरची बाजू असते ना, तिथे आपण ब्रशने घासून घेणार आहोत पहिल्यांदा, कारण ती एकदम तिथे जास्त प्रमाणात घाण साचलेली असते, म्हणून आपण ब्रशने पहिल्यांदा तिथे घासून घ्यायचं. आता मिक्सर आपला ना घासून झालेला आहे. तर आता मी इथे हे बघा एक सुका कपडा घेतला आहे आणि त्याने पुसून घेणार आहे. बघा किती छान असा आपला मिक्सर दिसतोय, एकदम स्वच्छ झालेला आहे, डाग सर्व निघून गेलेले आहेत. ओला कपडा लावायचा नाही आहे, तर सुक्या कपड्याने हे पुसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला हा मिक्सर पण साफ झालेला आहे. आता आपण पाहणार आहोत टीप नंबर पाच. तर इथे मी हे, हे बघा लायटर घेतला आहे आणि हे आपण घासून घ्यायचं आहे. हे आपल्या गॅसच्या बाजूला असल्यामुळे जास्त प्रमाणात खराब होतं. याला हे बघा एकदम जाडसर असं झालेलं आहे, तेल वगैरे जास्त उडतं. तर आता हे कट केलेला पीस होता ना टूथपेस्टचा, तो मी याच्यावर घासून घेणार आहे.
आता मी याला ना खूप कॉलगेट लावून घेतली आहे आणि ब्रशने आपण हे घासून घ्यायचं आहे. लगेचच हे आपण टूथपेस्टने साफ होतं. याला पण आपण पाणी लावायचं नाही आहे. इथे तुम्ही पाहू शकता टूथपेस्टने आपलं लायटरवरचे डाग सर्व निघून गेलेले आहे आणि बरंचसं साफ झालेलं आहे. आता आपण ना इथे सुका कपडा घ्यायचा आणि त्याने हे पुसून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे लायटर साफ झालेलं आहे. त्याच्यावरचे तेलकट वगैरे सगळे डाग निघून गेले आहेत. अशा पद्धतीने आपल्या सर्व वस्तू टूथपेस्टने साफ झालेले आहे. तुम्हाला हे टिप्स कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.